नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? तर आता वाजले आहे 9:30 आणि आम्ही पोचलो आहो डिझनीलँडला. तर या दिवसाची मी बरेच दिवसापासून वाट बघत होते आणि फायनली तो दिवस आला आहे आणि आम्ही निघालो आहोत डिझनीलँडला. जस्ट एंट्री झालेली आहे आणि आम्ही थोडं लवकर निघालो आहोत, कारण इथे फार गर्दी असते. जापान म्हटले की डिझनीलँड आलं आणि इथलं डिझनीलँड फार फार फेमस आहे. एनी टाईम इथले फॉरेनर तुम्हाला बघायला मिळेल. आणि आम्हाला बरेच दिवसाचं बघायचं होतं, पण श्रावणी छोटी होती आणि त्यामुळे आम्ही इथे आलो नव्हतो. तर फर्स्ट टाईम म्हणजे 5 वर्षातून आम्ही पहिल्यांदा इथे आलो आहोत. तर आपल्याला बरंच काही बघायचं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जर तुम्ही कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही एंट्री केलेली आहे आणि खरंच खूप छान आहे. तुम्ही बघू शकता, मी पूर्ण एरिया दाखवते इथला तुम्हाला.
तर इथे परत मला व्हॉइस ओव्हर करावं लागेल, कारण बॅकग्राऊंडला म्युझिक कंटिन्यू सुरू होतं, त्यामुळे मला तुमच्यासोबत काही बोलता येत नव्हते, त्यामुळे इथे व्हॉइस ओव्हर करावा लागेल. तर टोकियो डिझनीलँड हे जगातील सर्वात लोकप्रिय थीम पार्क आहे, जिथे लाखो लोक व्हिजिट देतात आणि USच्या बाहेरील पहिले डिझनीलँड पार्क आहे, जे जपानी संस्कृतीने प्रेरित आहे. आणि तुम्हाला जर Mickey Mouse, Cinderella, Star Wars किंवा पायरेट्स ऑफ the Caribbean तुम्हाला आवडत असेल, तुम्ही त्याचे चाहते असेल, तर तुम्हाला इथे भरपूर आनंद मिळेल. तुम्ही इथे खूप एन्जॉय करू शकाल. राईड सुरू होण्याआधी श्रावणीला पॉपकॉर्न खायचे होते आणि पॉपकॉर्न फार गोड होते, तर चला घेतले ते घेतले. <laughs>
Take it.
इथे बिअरचा ऑटोग्राफ घेणं सुरू आहे. आहे ना मजेशीर? <laughs> तर मंडळी, आमची फर्स्ट राईड आहे वेस्टर्न रिव्हर रेल रोड. तर ही जी ट्रेन आहे ती एक स्टीम ट्रेन आहे आणि या ट्रेनमधून आपल्याला उष्ण वाळवंटी प्रदेशाचा प्रवास करायचा आहे. तर प्रवास करताना उजवीकडे बघू शकता तुम्ही शीप आणि आपल्याला ग्रीनरी दिसत आहे. त्याचप्रमाणे डावीकडे उष्ण वाळवंटी प्रदेश दिसतो आहे आणि समोर आपल्याला काही एनिमल्स बघायची आहे. ही जी राईड आहे ती 15 मिनिटाची आहे. 15 मिनिट या राईडचा प्रवास आहे जो आपल्याला करायचा आहे. तर आपली गाडी गेलेली आहे आता टनेलमध्ये आणि टनेलमध्ये पण काही एनिमल्स होते, जसे आपल्याला उजवीकडे दोन डायनो दिसत आहे आणि रिनोसरस. तर अशा प्रकारे वेगवेगळी एनिमल्स इथे होती. हे सगळं आर्टिफिशियल केलेलं आहे त्यांनी. तर मंडळी, नेक्स्ट राईड आहे आपली जंगल क्रूज.
という方は今のうちにお願いします。さあ、出発の準備が整い、ここで降りてワニと一緒に授業ができるオプショナルツアーもございます。いかがですか？あれはアフリカとゾウといえば
आणि इथे खरोखर बोटीने आपण जंगलाचा प्रवास करतो आहे असे वाटत आहे. काही एरिया प्राण्यांचा तर काही आदिवासी लोकांचा एरिया आहे आणि अशा प्रकारे या राईडची थीम आहे. आणि इथे प्रत्येक राईड साधारणतः 10 ते 15 मिनिटाची आहे. समोर बघा, खूप इंटरेस्टिंग असणार आहे अजून, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
見てください、この雄大なアフリカ大草原、いろんな動物がいますね。おやおや、あちらでもください。冗談ですよ。対戦相手はあちら、ワニの兄弟、マンギーブラザーズ。それでは、黄色でコースタート。はい、ワニさんの負け。スマイル兄弟というだけあって、今日も連敗記録更新です。
सुंदर.
私爬虫類が大好き特にヘビがダメ。
आणि लहान मुलांना enjoy करतात.
この手なんかヘビじゃなくてよかった。
सुंदर राईड छान आहे, इंटरेस्टिंग आहे आणि मला हा व्हिडिओ बघायला.
さっさと通り過ぎましょう。頼みましたよ。逃げますよ。この神殿、ジャングルの守り神を祀る伝説の神殿。
Oh, snake.
何かあればこれは虎の鳴き声。
いやー、こっちからもさあ、さらにジャングル1の紹介しますです。こんなものいらないよと思ってもサムを信じて会場でしょ。
तर मंडळी, आपली नेक्स्ट राईड आहे पायरेट्स ऑफ कॅरिबियन. तर ही राईड पूर्णपणे एका मोठ्या टनेलमध्ये आहे, ज्याची सुरुवात एका हॉटेलपासून झालेली आहे, ते तुम्ही बघणार आहात समोर. आणि मध्यभागी पाणी आहे जिथून आपल्याला जायचं आहे.
しっかり捕まってろ。両方のお手手でな。この先は危険。
ही राईड फेमस राईडमधून एक राईड आहे. थोडी स्केरी आहे पण खूप मजेशीर आहे. जर तुम्ही पायरेट्स ऑफ कॅरिबियन मूवी बघितला असेल तर ही थीम तुम्हाला नक्की कळेल.
Run up your white flag, you scurvy scum!
With this winsome wench. Now
Secure your watch, Captain Jack Sparrow. You'll never find the treasure without a look at this here map and this lovely
A pirate's life for me. It is true, I am a pirate. Bloody
आज खूप गरम वातावरण आहे, टेम्परेचर खूप आहे.
तर मंडळी, आपली चौथी राईड आहे ब्युटी अँड बीस्ट आणि ही राईडसुद्धा फेमस राईडमधून एक राईड आहे.
तर आपली नेक्स्ट राईड आहे ब्युटी अँड बीस्ट. तर याला खूप जास्त गर्दी आहे आणि चला, खूप इंटरेस्टिंग आहे आणि मोस्ट फेमस राईड आहे. तर मला अजून अंदाज नाही आहे की समोर कशी राहील, तर आपण ॲक्च्युली बघूया.
आणि हे मिकी हाऊस होतं. तर इथे कुठली राईड नव्हती, जस्ट फोटो काढायचे होते मिकीसोबत आणि ते आम्ही काढले आणि लगेच निघालो. त्यानंतर आपली पाचवी राईड आहे पू हनी हंट. तर पू हनी हंट ही एक स्टोरी बुक आहे, जी स्टोरी त्यांनी इथे दाखवली आहे आणि आज जाऊन राईड थ्रू पू हनी हंट आपल्याला एन्जॉय करायचं आहे. तर चला, आणि ही सुद्धा एक फेमस राईड आहे.
こうして風の強い夜、夢を見ていたプーさんは。
आणि आपली सहावी राईड आहे गॅजेट गो कोस्टर आणि इथे पण खूप फन केला आम्ही. आणि मंडळी, आपली सातवी राईड आहे स्नो व्हाईट ॲडव्हेंचर आणि ही पण खूप छान राईड आहे. तर चला आज जाऊन बघूया. थोडी स्केरी आहे बट it's okay.
आणि सातवी राईड आहे डम्पो the flying elephant, जी फक्त योगेश आणि श्रावणीने केली, मी खाली होते. तर त्यानंतर आम्ही सिंड्रेला फेरी जेलमध्ये गेलो. सिंड्रेलाची कहाणी तर तुम्हाला माहितीच असेल. आपण TV through किंवा कॉमिक्स बुक्स थ्रू आपण सिंड्रेलाची कहाणी लहानपणी ऐकलेली आहे. तर तीच कहाणी इथे वास्तविकदृष्ट्या त्यांनी साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि राईड नंबर 9 आहे फ्लॅश माउंटेन, ज्याला खूप मोठी लाईन लागलेली होती, खूप गर्दी होती आणि ही पण एक फेमस राईडमधून एक राईड होती. थोडी स्केरी होती, डेंजर होती, पण आम्हाला ती करायची होती आणि श्रावणीला पण करायची होती. त्यामुळे आमची हिंमत अजून वाढली आणि आम्ही लागलो लाईनमध्ये.
Red red. So funny.
तर ही आहे आमची शेवटची राईड आणि आम्ही जाणार, परत निघणार घरी.
皆さん、ティーパーティーへようこそ。安全のために立ち上がったり、手や足をカップの外に出したりしないこと。それと。
तर मंडळी, आमच्या सगळ्या राईड इथे झालेल्या आहे आणि आता आम्हाला परेड बघायचे आहे. तर परेड बघण्यासाठी काही लोकांनी आधीच इथे गर्दी केलेली होती जागा पकडण्याकरता आणि आम्ही पण थोडं लवकर आलेलो होतो. आणि इथे फक्त 2 परेड तुम्हाला बघायला मिळेल, कारण एक परेड मिसिंग राहील, कारण त्या परेडचे मी फोटो घेऊ शकली नाही किंवा व्हिडिओज घेऊ शकली नाही. यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये थोडं टाईम लिमिटेशन असते, त्यामुळे प्रत्येक राईडचे मी पूर्ण व्हिडिओ घेऊ शकली नाही. शॉर्ट शॉर्ट करून मी इथे दाखवण्याचा प्रयत्न केला. होप सो तुम्हाला आवडला असेल.
आणि इथे रात्रीच्या वेळी टोकियो डिझनीलँड अजून खूप आकर्षक दिसत होतं. खूप मजा आली. आणि लगेच थोड्या वेळाने रात्र झाल्यानंतर इलेक्ट्रिक परेड सुरू होणार. तर ही आहे आपली इलेक्ट्रिकल परेड. ही पण खूप छान होती, खूप एन्जॉय केलं. ते प्रत्येक एका व्यक्तीला एंटरटेन करत होते आणि खरंच खूप मजा आली. ही राईड तर तुम्ही नक्की पहा. जर तुम्ही टोकियो डिझनीलँडला व्हिजिट करत असाल तर ही राईड मिस करू नका.
What a magical evening! This is
किती सारे प्रिन्सेस आहेत बघ.
What kind of season is it this time around? A smooth one. Smile, Elliot! Say hello to our friends!
Look, Elsa, it's such a wonderful night. I'm so excited. So much fun to meet new people. Yes.
ようこそ、お目にかかれて光栄です。皆さんは私の大切なゲスト。どうぞごゆっくりおくつろぎください。トレビアン。ご覧ください。このきらめ
It's so beautiful.
Señorita, nuestro amor es eterno.
तर मंडळी, अशा प्रकारे टोक्यो डिझनीलँड टूर इथे संपला आणि आम्ही खूप मज्जा केली इथे, एन्जॉय केलं, खूप धमाल केली. आपण आपल्या लहानपणी जे कार्टून बघितले, जसे सिंड्रेला, मिकी माऊस, अलादीन, तर कुठे ना कुठे त्यांच्या जगात आल्यासारखाचा भास होत होता इथे. आणि होप सो तुम्हाला पण आवडला असेल हा व्हिडिओ. तर असाच छान व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सायोनारा.
Nee, dat is die vrouw. Die Engelsman.